उच्च शिक्षण मंत्री ॲक्शन मोडवर, सहसंचालक कार्यालयाची कामत समितीकडून झाडाझडती. राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागातर्फे डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून सर्व सहसंचालक कार्यालयाची झाडाझडती घेतली जाणार आहे. समिती स्थापन करण्याबाबतचा अध्यादेश सोमवार दिनांक 5 मे रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. राज्याच्या उच्च शिक्षण सहसंचालक कार्यालयातील कर्मचारी व अधिकाऱ्यांकडून प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रशासकीय कामांसाठी थेबला घालून आर्थिक देवाणघेवाण केली जात असल्याचा आरोप सातत्याने होत आहे. त्यामुळे या कामात पारदर्शकता आणण्यासाठी स्वतः राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काही सहसंचालक कार्यालयाला प्रत्यक्षात भेटी देऊन कार्यालयातील कामकाजात सुधारणा करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर आता राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागातर्फे डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून सर्व सहसंचालक कार्यालयाची झाडाझडती घेतली जाणार आहे. सेवानिवृत्त प्राध्यापकांच्या निवृत्तीवेतनाच्या कामासाठी पैसे घेणे, मेडिकल बिल मान्य करण्यासाठी टक्केवारी घेणे, कॅस व इतर कामासाठी भ्रष्टाचार होत असल्याचे आरोप वारंवार होत आहेत. तसेच कोल्हापूर विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक कार्यालयातील बोगस शिक्षकेतर कर्मचारी भरती झाल्याचे प्रकरण नुकतेच उघडकीस आले होते. त्यामुळे या सर्व बाबींची सखोल चौकशी व झाडाझडती घेण्यासाठी कामत समिती स्थापन करण्यात आली असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून सांगितले जात आहे. परिणामी अनेक लाचखोर अधिकारी व कर्मचारी यांचे धाबे दणाणले आहेत. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे पुन्हा ॲक्शन मोडवर आल्यामुळे उच्च शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराची कीड कमी होईल असे बोलले जात आहे.